परमशांती. हे जग ताण, चिंता आणि सततच्या गोंधळाने भरलेलं आहे. प्रत्येकजण मनशांतीच्या शोधात आहे. पण काय होईल जर मनासाठीची सर्वोत्तम चिकित्सा बाहेर कुठे नसून आपल्या आतच असेल? यालाच म्हणतात परमशांती, मनासाठीचा सर्वोच्च उपचार. एक साधना, एक दिव्य स्पंदन, जे केवळ मनालाच नाही तर आत्म्याच्या गाभ्यालाही शांत करून त्याचे उपचार करते. परमशांतीचा अर्थ आहे सर्वोच्च शांती. हा फक्त एक शब्द नाही, हा एक अनुभव आहे. जेव्हा तुम्ही परमशांतीचा जप करता किंवा त्यावर ध्यान केंद्रित करता, तेव्हा तुमचं मन सहजपणे शांत होऊ लागतं. विचारांची गती मंद पडू लागते आणि आतली ऊर्जा एका सुगम संतुलनात स्थिर होते. हा फक्त आराम नाही, ही तुमच्या मूळ नैसर्गिक शांत स्वरूपात परत जाण्याची प्रक्रिया आहे. प्रत्येक विचार एक कंपन निर्माण करतो. जेव्हा मन भीती, चिंता किंवा पश्चात्तापाने भरून जातं, तेव्हा ते शरीराच्या आत असंतुलन पसरवतं. पण जेव्हा तुम्ही परमशांतीच्या अवस्थेत प्रवेश करता, तुमचं कंपन बदलू लागतं. तणावाचे हार्मोन कमी होऊ लागतात, श्वास सहज आणि नैसर्गिक होतात आणि तुमचा मेंदू एका हिलिंग फ्रिक्वेन्सीमध्ये प्रवेश करतो, शांतीच्या तरंगात. विज्ञान याला अल्फा अवस्था म्हणतं आणि अध्यात्म याला परमशांती म्हणतं. तुम्हाला कोणत्याही खास जागेची किंवा आसनाची गरज नाही. फक्त एक शांत कोपरा शोधा, आरामात बसा, डोळे हलके मिटा, एक दीर्घ श्वास आत घ्या आणि हळूवार सोडा. आता मनातच शांतपणे पुनरुच्चार करा, परम शांती. या ध्वनीला आपल्या हृदयात स्पंदित होत असल्याचं अनुभवा. प्रत्येक पुनरुच्चारासोबत मनाचा आवाज हळूहळू क्षीण होऊ लागतो आणि तुम्ही आतल्या शांततेचा अनुभव घेऊ लागता. दैनिक परमशांती ध्यानाने लोक अनुभव सांगतात. चिंतेत कमी, झोपेतील सुधारणा, भावनिक संतुलन आणि आत्मस्वीकृतीचा खोल अनुभव.
तुम्ही प्रतिक्रिया देण्याऐवजी उत्तर देण्यास सुरुवात करता. तुम्ही सहजपणे क्षमा करायला शिकता. तुम्ही स्पष्टतेसह जीवन जगता आणि हळूहळू तुम्ही जाणवता की शांती कधीच हरवलेली नव्हती, ती फक्त तुमच्या विचारांच्या मागे लपलेली होती. परमशांतीची खरी शक्ती मनाच्या पलीकडे असते. जेव्हा तुम्ही पुरेशी खोली गाठता तेव्हा तुम्ही स्वतः विचारांपासूनही पलीकडे पोहोचता. जे शिल्लक राहतं ते तुम्ही आहात. शुद्ध चेतना, असीम शांती, कालातीत अस्तित्व. यालाच म्हणतात परमशांती, मनासाठी सर्वोच्च उपचार. परमशांती, परमशांती, परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।